बापरे, शे, शे, शे.
कॅमेरा.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर मी ओमकार गुताड, आपल्या मराठी यूट्यूबर आणि आपल्या आजच्या यूट्यूबच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर आज मी सकाळी चाललो आहे सहा वाजता मुंबईतून आणि आज स्पेशल असा माझ्यासाठी दिवस आहे आणि आज माझ्या यूट्यूबचा एक स्पेशल असा व्हिडिओ होणार आहे. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि आज त्या व्हिडिओसाठी मी चाललो आहे कोल्हापूर या ठिकाणी. तर आपल्याकडे दोन गाड्या आहेत. तर एक आहे ही आपली X S one twenty five B S four फोरमध्ये ही गाडी आणि आज आपण घेऊन जाणार आहोत आपली दुसरी गाडी आहे ही जिक्सर. तर बघूया किती राईड्स करायला पण मजा येते आणि आपल्याला ठिकाण फिरायला पण मजा येते. तर आपल्यासोबत येते आज आपली बहीण, तर तिला घेऊन जायचं आहे. आणि मी सकाळी आल्या आल्या माझे हे माझं घर आहे, तुम्हाला इकडून दिसणार ना त्या अँगलने दाखवलं, हे माझं घर आहे आणि हे आमची बाग आहे. तर इथे आम्ही काजू लावलेत. तर जो सकाळी आलो ना तेव्हाच बघितलं, तर तुम्हाला दाखवतो एक कोकणातली आम आमच्या कोकणातली एक श्रीमंती काय असते ना ते तुम्हाला. हे बघा, जसं झाडाखाली आलात ना, हे बघा सर्व ठिकाणी आहे ना, हे बघा झाडावरती पण बघू शकता तुम्ही, खूप काजू लागलेत खूप. हे बघा पूर्ण सर्व जेवढी बाग आहेत ना आमची, पूर्ण बागेमध्ये सर्व काजू पडलेले आहेत. हे बघा संपूर्ण काजू आहेत. हे बघा, हे बघा इथे जास्त आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा पूर्ण संपूर्ण बागेमध्ये आहे, पूर्ण खूप मोठी तिकडे बाग आहे. तर पूर्ण बागेमध्ये पूर्ण काजूच काजू आहे मित्रांनो. एवढं भारी वाटलं ना सकाळी आल्याला, जसं खाली झाडाखाली बघितलं तर पूर्ण पिवळं आणि रेड झालंय काजू पडून. तर मित्रांनो ते थोड्या वेळाने पप्पा वगैरे येऊन ते उचलून घेऊन जातील. पण म्हटलं आल्या आल्या जो सीन दिसला एक, तर म्हटलं तुमच्यापर्यंत पोहोचवावा की कोकणातले एक श्रीमंती कशाला बोलतात. तर त्याचाही काय हा भाग आहे. तर आता आपण निघणार आहे. आता वाजलेत आपले सव्वा आठ झालेत आता. तर आपण आपल्या आता पुढच्या व्हिडिओसाठी राईड करणार आहे. तर राईडचा अनुभव पण आपण घेऊया आणि सोबत आपण गप्पा पण मारू. चला तर मग, जय गणपती बाप्पा.
पाठीवर. चला मित्रांनो, फायनली आम्ही निघालो कोल्हापूरसाठी. तर आमच्याकडे थोडा रस्ता अजून झालाय नाही, तर थोडा कच्चा रस्ताच आहे असा. तर हळूहळू इकडून बाहेर जातोय आम्ही. मित्रांनो, आजची खास राईड अशी म्हणजे तर अँगल ॲक्च्युली मी पहिल्यांदाच कॅमेरा लावलाय आणि खास राईडमध्ये अशी की आज मी अशा अनेक खूप राईड केल्या, पण कधी कॅमेरा लावून कधी केल्या नाहीत. तर आजची पहिली राईड अशी आहे ती ऑन कॅमेरा आहे, आपल्या आयुष्यातली पहिली राईड आणि पहिलं ट्रॅव्हलिंग जे ऑन कॅमेरा आहे. तर पहिल्यांदाच मी खूप एक्सायटेड आहे, काय बोलू काय समजत समजतच नाही आहे. तर बघू आपण काय काय बघायला भेटतं किंवा कशी राईड होती ती, मला पण पहिल्यांदाच अनुभव घेत आहे. ते चला आता येत आहे. या दोघी माझ्यासोबत आलेला मुंबईतून. सहा वाजता आम्ही पाच वाजता रत्नागिरी रेल्वे स्टेशनला उतरलो आणि हे लोक आता येतोय. आणि मी आता घरी येऊन झोपून वगैरे थोडा आराम करून आम्ही कोल्हापूरला पण निघालो. तर आयुष्यातली मित्रांनो पहिली ऑन कॅमेरा राईड करताना ना एवढा आनंद वाटतो ना, खूप खूप एक्सायटेड होता माणूस की काय होतोय काय नाही. जाम भारी वाटतोय मित्रांनो आज ऑन कॅमेरा राईड करताना. तर कसा व्हिडिओ होतोय काय माहित नाही, पण पहिलाच प्रयत्न आहे. आणि हा जर व्यवस्थित सक्सेसफुल झाला मित्रांनो तर असेच नवीन नवीन व्हिडिओ आपले आपल्या यूट्यूब चॅनलवरती येणार आहेत. आणि आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे सह्याद्रीचं कोकण. तर आता सबस्क्राईब करून ठेवा आपल्या यूट्यूब चॅनलला की जेणेकरून तुम्हाला येणारे सर्व व्हिडिओ पाहता येतील. मित्रांनो, कॅमेरा व्ह्यू कसा येतोय काय माहित नाही मला, पण तुम्हाला दिसत असेल कसा येतोय. आडवा लागलाय, तिडवा लागलाय, कसा लागलाय, सरळ आहे की काय माहित नाही. कुठं झाला हा? कामावर काय रानावर डुकराचं रान काढायला? हा हा सकाळी आलो. चल हे आम्ही पिंकी वगैरे, पिंकी नाही आली, चल. तर मित्रांनो आमच्या वाडीतले सकाळीच कामाला चालले, तर ते दोन भेटले. मित्रांनो म्हणजे गावी आल्यानंतर जी पहिलीच फिलिंग येते ना मॉर्निंगची, सकाळची, आ हा शब्दात सांगू शकत नाही अशी फिलिंग येते. आणि त्याच्यातून परत त्याच्यात मॉर्निंगला बाईक राईड वगैरे असेल तर अति म्हणजे अतिशय सुखद आनंद असा. म्हणून यासाठी हा आनंद घेण्यासाठी मित्रांनो कोकणात जन्म घ्यायला लागतो आणि तो पुण्य पुण्यवान माणसांनाच भेटतो. कोकण म्हणजे कोकण आहे यार, आपलं कोकण जगात भारी. तर मित्रांनो, थोडं रस्ता आमच्याकडे प्रॉब्लेम आहे. आता तो वरून हे झालाय, मंजूर झालाय, पण अजून झालाय नाही प्रॉपर डांबरीकरण. आणि माईक लावलाय पण तो आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय व्यवस्थित की नाही त्याची पण आयडिया नाही मला. तर बघू. आणि आज बहीण सोबत आहे, पहिल्यांदाच आपल्या बरोबर बसले. आता परत कुठे, परत कुठे झाला? हा, म्हणजे त्याच्यासाठी परत जावं लागतं
हो, आता गाडी नाही उद्या ना.
काय काय?
उद्याला.
बरं, मी चाललो कोल्हापूरला. कोल्हापूर महालक्ष्मीच्या दर्शनाला चाललोय.
हा हा हा.
म्हटलं पाया पडू दे. बाकी मजेत. तर मित्रांनो, इथून आमचा चांगला रस्ता सुरुवात होतो. माझा सर्वात सुंदर एवढा म्हणजे आता कोल्हापूरच्या राईड मधला सर्वात सुंदर जो पार्ट असेल ना तो म्हणजे ऑलवेज कधी पण जा, मी आता एवढा राईड केला पण त्यातला सर्वात फेमस माझा पार्ट आहे तो आंबा घाट. तर आता आम्ही आलोय तिवराडवर. आता तिवराड पोलीस स्टेशन काय पुढे इथे पेट्रोल पंप आहे आपल्या तिवराडला. तर इथेच फुल करूया, इथेच फुल करूया म्हणजे पुढे नॉनस्टॉप जाता येईल. सो मित्रांनो, आता आपण फ्युलिंग केलंय, टाके पूर्ण फुल करून घेतले. मी म्हटलं अकराशेचं जाईल पण साडे नऊशेचंच गेलंय. म्हणजे आता टेन्शन नाही आपल्याला, पूर्ण कोल्हापूर फिरून येईपर्यंत. हेल्मेट घातलंय मी, ते आपण आयुष्यात पहिल्यांदा स्मार्ट हेल्मेट घेतलंय जे हेडबॉक्स कंपनीकडे झालंय. म्हणजे ऍक्च्युली त्याची कंपनी आहे ती स्टील बर्ड आहे आणि हेडबॉक्स ही कंपनी वेगळी आहे. आता हेडबॉक्स आणि स्टील बर्ड या दोघांनी मिळून एक हेल्मेट डेव्हलप केलंय, जे आता आहे हेल्मेट हेडबॉक्स बी बी सेवन ए काहीतरी आहे आणि त्याचं मेन कोड आहे एन टू एअर. आणि त्यांना मेन म्हणजे ब्लूटूथ सिस्टीम आहे. जर त्याच्या म्हणजे त्याच्यामधून तुम्ही म्युझिक, कॉल वगैरे होऊ शकतात. म्हणजे कॉल वगैरे पण आता आपण टेस्ट करणार आहे, तुम्ही काय टेस्ट केले ना अजून, पण हळूहळू पुढे आपण ते तेही टेस्ट करू. पण आता म्युझिक चालू आहे. तर आपल्याला बेसिकली मित्रांनो एक अडीच ते तीन तास जाणार आहे, कारण आपली पाठीमागे थोडी बहीण बसली आहे, त्यामुळे आपण थोडं फास्ट टाइम मारू शकत आहे. तर आपण एक तास सुद्धा आपल्याला अडीच तासात आपण कोल्हापूर टच करतो आपल्या ॲक्सेसवरून सुद्धा. तर आज पहिल्यांदाच कॅमेरा लावलाय, हेल्मेट पण डिसेंट आहे स्पोर्टी लुकचं, आणि एक तर ही गाडी आणि पाठीमागे बहीण बसली आहे, त्यामुळे लोकांचे ज्या म्हणजे रिॲक्शन आहे ना त्या पण वेगळ्या पद्धतीच्या आहे. आता त्याबद्दल मी काय बोलू, पण आपला आपण आजचा दिवस एकदम आनंदात घालवायचा आहे. आज पहिलंच कोल्हापूरला जायचं आहे आपल्याला राईडला, म्हणजे बहिणीला जायचं होतं, ती खूप दिवस मागे लागली होती की महालक्ष्मीला जायचं, महालक्ष्मीला जायचंय. तर आज तो दिवस आला. आज घाई गडबडीत मुंबईतून आलो, सकाळी झोपायला पण नाही भेटलं, एक तर ट्रेनमध्ये पण झोपायला नाही भेटलं गर्दी असल्यामुळे. ज्या वेळेला पण मला बाईक राईड करायची असते ना किंवा कुठे, म्हणजे मला बाईकवरून फिरायला खूप आवडतो, खूप म्हणजे खूप, कुठेही न्या मला, मी यायला तयार असतो. माझा कॅमेरा जो आता कॅमेरा लावलाय तो डी जी आय कंपनीचा आहे, ॲक्शन टू म्हणून. तर या कॅमेरा आताच नवीन घेतलाय. तर या कॅमेराने माझ्या भावाने, त्याचा यूट्यूब चॅनल आहे, तर त्याने आमच्या जो ओरिगाव आदर्श ओरिगावचा जो शिमगोत्सव झाला काही दिवसापूर्वी, दोन चार पाच दिवसापूर्वी, तर त्याचा त्यानं व्हिडिओ बनवलाय. तर तोही तुम्ही त्याच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन बघू शकता आणि क्वालिटी चेक करू शकता. अत्यंत डिसेंट एकदम क्वालिटी आहे, मस्त एकदम. आणि आज आपण पण चेक करणार आहे. आता थोडं कॅमेराची बॅटरी बॅकअप कमी असल्यामुळे काय केलं माहिती आहे, आपण ten eighty P sixty F P एसवर ठेवलं आहे रेकॉर्डिंग, त्या जेणेकरून आपल्याला थोडा टाईम जास्त भेटेल. माउंटिंग आहे ना ते थोडीशी चुकीची झाली आहे त्यामुळे ते आणि जे हेल्मेट जो स्ट्रॅप आहे आपला त्याची माउंटिंग वेगळी आहे आणि माईकची माउंटिंग वेगळी आहे, त्याच्यामुळे तो थोडा त्याच्यामध्ये फिट नाही होत आहे. तर आपण रफली असाच पट्ट्यामध्ये त्या स्ट्रॅपमध्ये घुसवून ठेवला. तर काम चालू आहे मित्रांनो रोडचं, आणि थोडं धूळ पण आहे. तर मला वाटत नाही कोल्हापूरला पोहोचेपर्यंत कपडे व्यवस्थित राहतील. जाम बेकार जाम बेकार. ओ हो हो हो. इकडे आता परत इथून झालाय सुरुवात चांगला. तर कॅमेऱ्यावर ना मित्रांनो डस्ट बसले थोडी, थोडीशी पुसून घेतो. खूप डस्टिंग आहे इकडे.
तर मित्रांनो फक्त घरून आहे ना, उठल्यानंतर निघाल्यानंतर फक्त कांदे पोहे खाल्ले घरी एक डिश आणि परत निघाले, बाकी काही खाल्ले नाही. तर रात्रीपासून भूकच लागलेली आहे. आता मला जास्त कारण वेळ नव्हता तेवढा आपल्याकडे, म्हणून आपण कांदे पोहे आईला सांगितलं बनव आणि कांदे पोहे खाऊन निघालो. मित्रांनो आता आपण आलोय पालीमध्ये, हे बघा पिलर वगैरे टाकून झाले. तर येणाऱ्या एक दोन वर्षामध्ये मला वाटतं पूर्ण totally Mumbai Goa highway complete होईल असं वाटतंय, पण अजून तरी निदान सांगू शकत नाही, कारण ह्यांना कारण कसं असतं सरकारी काम आणि सहा महिने थांब अशी यांची गत असते मित्रांनो. त्यामुळे नेमकं काय सांगू शकत नाही हे लोक कधी काय करतील ते. जय शिवराय मित्रांनो. आज तिथीप्रमाणे शिवजयंती सुद्धा आहे. तर इथून गेला तर राजापूर आणि ह्या इथे गेला तर सरळ कोल्हापूर सोलापूर. धन्य झाल्यासारखं वाटत असलं ज्यांचा महाराष्ट्रात महाराष्ट्रामध्ये जन्म झालेला त्यांनी महाराजांचे गड केले आणि सह्याद्री एकदा तरी फिरून बघा, नाही प्रेमात पडलात ना तर बघा, कारण भले भले नाही नाही म्हणणारे लोक आज सह्याद्रीच्या सैर करत आहेत, सह्याद्री फिरत आहेत. कारण सह्याद्रीची बातच मित्रांनो आलं ना की शब्दात सुद्धा मी सांगू शकत नाही. आणि जर त्याच्याहून जर तुम्हाला स्वर्ग अनुभवायचा असेल ना रत्नागिरीमध्ये राहून, तर मित्रांनो दोन अशी ठिकाणं आहे. एक म्हणजे स्वयंभू मार्लेश्वर आहे, बघा. या समोर दिसत त्या सह्याद्रीच्या डोंगराला या असा वळणा वळणाचा घाट आहे ना, गाडी चालवायला मजा वाटते मित्रांनो वळणा वळणाचा. कारण आणि आंबा घाटात एवढे एवढी वळणं आहेत ना, मस्त अशी गाडी चालवायला मजा वाटते वळणा वळणा. मित्रांनो कोल्हापूरच्या राईडमध्ये आजच्या ज्या राईडमध्ये आहे ना, बहिणीला जायचंय महालक्ष्मीच्या दर्शनाला. बरेच दिवस पाठी लागली होती, म्हटलं चला घेऊन जाऊया तिला. तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे अं, महालक्ष्मीला तर जायचंच आहे, पण तिला आजूबाजूचे दोन तीन ठिकाणं सुद्धा फिरवायचे आहे. जसं की तिथे एक अं, मंदिराच्या थोडंसं आसपास अं, रंकाळा तलाव आहे, तो एक प्लॅन केलाय. त्याच्यानंतर इस्कॉन टेम्पल आहे तिथे राधाकृष्णाचं, तर ते एक प्लॅन केलाय. आणि तिसरी गोष्ट म्हणजे पन्हाळा, विशालगड करणार केला होता प्लॅन, पण विशालगड थोडा आतमध्ये आहे, तर त्यावेळे त्यामुळे त्याला जास्त वेळ जाणार आणि घरी आपल्याला रिटर्न सुद्धा लवकर यायचा, त्यामुळे पन्हाळा घेतलाय. येताना वाघबीलवरून जाऊ शकतो, जो तिथे जवळ आहे. तर बापरे, शे, शे, शे.
धुळच धूळ उडवली रे दादा माझ्या. तुझ्या नाही ना उडाली? तुझ्या उडाली धूळ धूळ धूळ. आणि हा डंपरवाला आहे ना, वाट लावून टाकणार आहे. शी. राम रे, शी, शी, शी. थोडं प्रयत्न करूया याच्या पुढे जायला, जेणेकरून थोडं उडणार नाही. तर मित्रांनो, फायनली आलो याच्या पुढे. खूप धूळ उडवली, पूर्ण सर्व माती उडाली. मित्रांनो, रोड बघा, खड्डेच खड्डे, खड्डे खड्डे. असं वाटतं की चंद्रावर आलोय आणि गाडी चालवतोय. पूर्ण पाठ पाठ वगैरे, कंबर वगैरे दुखायला लागले मित्रांनो, मान वगैरे. आणि हात बघा, हात आहे ना, हे बघा लाल झाले पूर्ण, हँडल बार पकडून. एवढे खड्डे आहेत, पाय वगैरे सर्व दुखायला लागले. आणि धुलीने तर विचारू नका. बाईकवर बघा, मला वाटतंय की मुंबईतून आले तर एक दोन दिवसाचा, दोन दिवसच आहे आपण, आजचा आणि उद्याचा दिवस, कारण उद्या आमच्या घरी पालखी आहे ग्रामदेवतेची. तर पालखी करणार आणि संध्याकाळी पुन्हा रिटर्न मुंबई, कारण आपल्याला परत मे मध्ये सुट्टी हवी, ती सुट्टी भेटायला हवी, या कारणाने लवकर चालेल. कारण एक कारण माहिती आहे, गावी एकदा तुम्ही आलात ना तर मुंबईला जायची इच्छा होत नाही. पहिली गोष्ट, कधीही ट्राय करा. म्हणजे ज्यांचा मन, ज्यांचं मन, ज्यांचा जीव या कोकणामध्ये गुंतलाय ना, आपल्या गावागावामध्ये, भले आम्ही मुंबईला असो कामानिमित्त, पण आमचं जे सर्वस्व इकडे, म्हणजे लक्ष, मन, मनाचं ध्येय इकडे गावालाच. कोकण, कोकण जगण्यात जास्त मजा आहे. नुसतं जन्माला येऊन नाही तर कोकण जगलं पण पाहिजे मित्रांनो, कारण कोकणाची संस्कृती टिकवली पाहिजे आपण. आपण मराठी माणसं आहोत. आपल्या शिवरायांनी जे आपला धर्म स्थापित करून दिला किंवा आपला धर्म जो आहे त्यांनी राखला, त्यानंतर शंभूराजांनी आपल्या धर्मासाठी बलिदान दिलं, तर तो धर्म आपण जपला पाहिजे, आपण आपली संस्कृती जपली पाहिजे. हे किती आहे, किती आहे किलोमीटर? तीन तीन पॉईंट पुढे पाच पॉईंट दोन, पाच पॉईंट दोन आहे खाली, पागल. ते नाही, ते तीन पॉईंट दोन ना, ते तुला कुठे लेफ्ट आणि राईट जायचं ते सांगतोय, कारण आपला मॅप वाला माणूस नवीन आहे मित्रांनो. काका महालक्ष्मी मंदिर, हो काका महालक्ष्मी मंदिर, महालक्ष्मी मंदिर, हा
महालक्ष्मी मंदिर एक काम करा, इथून सरळ जावा स्ट्रेट आणि मेन रोड लागतो, तिथून जावा पुढे.
हा पुढे का? Okay, thank you.
काका, महालक्ष्मी मंदिर.
महालक्ष्मी मंदिर काय करायचं, इथनं असं वळायचं, कोपऱ्यापर्यंत जावा, तुम्हाला समोर महालक्ष्मी मंदिर हे दिसतंच ना.
हां हां ओके ओके इथे सरळ ना कॅमेरा आहे. ओके चालेल, thank you. So finally मित्रांनो आपण पोहोचलोय महालक्ष्मी मंदिरमध्ये. पार्किंगला गाडी पार्क करतोय, तर इथून आपण जाऊया चालत. मित्रांनो आता आपण वाघबीळवरून चाललोय पन्हाळा किल्ल्यावर. मला वाटतं इथे तिकीट आहे वीस रुपये का? सरळ आहे ना? हे तिकीट आहे मित्रांनो. पन्हाळा किल्ल्यावर यायचं असेल तर वीस दहा रुपयाचं प्रत्येक तिकीट आहे.
हा पवनगड, इकडं वारणा मित्रांनो, हा रत्नागिरी वारणा. पावनगड जवळचा किल्ला आहे.
तर मित्रांनो कालच्या राईड कालची जी राईड आपण केली, तर काल आपल्याला लेट झाल्यामुळे आपण कालचा व्हिडिओ पूर्ण कंप्लीट नाही करू शकलो आणि आपल्या कॅमेराची जी बॅटरी होती ती पूर्णपणे संपली होती, डेड झाली. त्यामुळे कालचा व्हिडिओ एंड नाही करता आला आपल्याला. तर आता आपण त्याचा एंड करतो आहे आजच्या दिवसात. तर कालच्या राईडबद्दल बोलायचं झालं तर राईड चांगली झाली, मात्र रस्ते खराब असल्यामुळे आणि धूळ, खूप धूळ डस्टिंग असल्यामुळे थोडं आहे ना प्रॉब्लेम झाला. आणि काल आपल्याला साडेसात पावणे आठ वाजले घरी यायला पोहोचे पो पोहोचेपर्यंत. त्यामुळे आणि खूप दमलो होतो त्या खराब रस्त्यामुळे बाईक चालवून वगैरे, त्यामुळे कम कंबर वगैरे पाय वगैरे दुखायला लागले होते. त्यामुळे मी आलो आणि घरी आल्यानंतर पूर्ण झोपून गेलो. तो सकाळी उठलो. तर आज आपण त्याचा क्लोजिंग व्हिडिओ बनवतो आहे. तर राईड मित्रांनो तुम्हाला कशी वाटली? आणि माझ्या आयुष्यातली जी पहिली राईड होती ती ऑन कॅमेरा होती. याच्या अगोदर भरपूर अशा राईड केल्या मी, बाईक राईड वगैरे, पण ही ऑन कॅमेरा I आयुष्यातली आपला पहिली होती. तर ती कशी वाटली त्याचा मी अनुभव तुम्हाला सांगितला, पण ती तुम्हाला कशी वाटली याच्याबद्दल तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांबरोबर. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओज आणि आपला राईड आणि वेगवेगळी ठिकाणं पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा लवकरात लवकर, की जेणेकरून पुढचे जे येणारे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.